सकाळपासून काय तर येऊन बसली आता शिक मी एका सकाळपासून. सकाळी राजू घरी जाताना त्यावर आली होती, त्याच्यावर आत्ता घडीभर आलेले आहे. दिवसभर भावा बहिणीनं लेकरांनी तुम्हाला सांगते इतकं दमावलंय मला. काय झालं त्याला दिलं इंजेक्शन, काल पण इंजेक्शन दिले होतं,
दररोज इंजेक्शन कशी दिली ते?
काय माहिती. आणि आज पण हो का मच्छर तर इतकं चावते तर इथं आगा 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 काय सांगायचं.
एक एक ह्या टिपेची टिपी आहे माशी सारखा.
तर आज पण तसलं देवीचं का काहीतरी इंजेक्शन असतं ते इंजेक्शन दिलंय. तर काय होतं बारकं लेकरू जे आहे ते रडतंय भावा बहिणीनं मायदळ, त्याला घेऊनच तट बसावं लागतंय. आणि त्या त्याचं
नेमकं त्याचं पोट भरलंय का ते बी कळाना का इंजेक्शन दुखतंय.
नाही त्याला पोट, त्यात काय झालंय काल पिंकीची डिलिव्हरी पाच वाजून सोळा मिनिटांनी झाली आहे ना, साडेपाचच्या दरम्यान.
अजून तर काहीच नाही तिला खायला.
तर तिला अजून पाणी पण नाही खायला पण नाही, त्यामुळं लेकराला दूध पण पाहिजे ना. आणि त्यात विषय काय झाला, आता काल पावडर दिली होती बरं का, पावडर दिली पण ते नाही काय करत शक्यतो त्याची लागायची म्हणून काय आम्ही केली महागारी तिला. होय
बघू कुठं ठेवली अजून पैसे नाही आणले.
नाही ना, मग बघावे लागल परत अजून हे करावं लागल, नाही ते रातभर रातभर तर माझी खटाईच आहे. <laughs> आता मी एक पाच दहा मिनटं म्हणलं की चला थोडंसं बाहेरनं जाऊन येते. ती पण कशामुळं आली ते पण तुम्हाला सांगते. उभ्या उभ्या तुम्हाला सांगते, पिंकी पिंकीचं वडील आलं होतं, शक्यतो तर ते नव्हतंच त्यांचं, म्हणजे तालमेल काय त्यांचं नव्हतंच येणार आहे म्हणून, कारण की तुम्हाला सांगते त्यांचं काहीतरी उसका काहीतरी ते तोडायला जायची होती है ना, उसका काहीतरी ते तोडायला जायची होती. आणि त्यांचं बी काम चालू झालं भावा बहिणी, त्यामुळे तुम्हाला सांगते त्यांना पण हे नाही. पण आता वेळ कुठली आहे, त्यांची मुलगी डिलिव्हरी झाली त्यामुळे त्यांना आळबीन बळबी यावं लागणारच होतं. त्यामुळे ती भेटायच्या दृष्टिकोनातून आली होती, भेटायला आली होती. पिंकीचं पिंकीचं वडील गेलं बरं का लगेच माघारी. पिंकीची आई थांबलेली आहे इथं, म्हणजे संध्याकाळपर्यंत आता बघू काय होतंय, काय काय नियोजन होतंय. तर आता पिंकीच्या आईनं घे घेतलेलं आहे
लय वेळ गेला तुम्हाला.
बाळाला, फोन आला ह्याला. बघू आता भावा बहिणी कसं कसं होतं. तिथं गालाला मच्छर चावलाय का काय झालंय, फुटकुळ आली माहिती दुखते. त्यात काय होतंय भावा बहिणीनं आता डिलिव्हरी झाली पिंकीचं झालेलं आहे शिजर.
हा
चला कोणतरी आलेला आहे तिकडं चाललाय राजूभाऊ आता आणायला.
मेवना आलाय ना आजी.
मेहुणा आजी आले ते वाटतं पिंकीची, ती पिंकीची आई चाललेली आहे. आता म्हाताऱ्या माणसाचं कसं असतं भावा बहिणीनं, पण असं दे त्याला आता ते काय म्हणतात की वेळ आलेली असते दिवस, वेळ आलेली असते ते दिवस निघून जाते, तर काय दिवस घर बांधून नसते तर राहत. पण विषय असा की तुम्हाला सांगते पिंकीला खायला प्यायला हे आलं का नाही, डॉक्टरांनी खायला प्यायला हे लावलं का नाही, म्हणजे बाळाचं बी पोट भरल, मग नाही काय टेन्शन.
त्यात माझं तर काय तुम्हाला सांगायचं आता, हाय बरं आहे, त्यात अशा तर होतच राहते, तर हाल काय करायचं. हा एक तर काय यांचं म्हणणं आहे की आंघोळीचा आणि तुझा तर दूर दूर तक विशेष येत नाही. तर तुमच्या माहितीसाठी सांगायचं आहे, मला डोक्याला कांगवा नाही कालपासून, आंघोळीचा विषय द्या सोडून. बाळा त्याला पण आंघोळ नाही आणि मला पण आंघोळ नाही दहा दिवस, कारण की दहा दिवस ठेवायचं या सीझरचं पेशंट असल्यामुळं. चालला राजू आणायला त्यांना. आता इतक्या निवांत मी इथं का बसली घडीभर माहिती आहे का, पिंकीची आई आहे ना, पिंकीच्या आईनं घेतलेलं आहे बाळाला. आणि त्याला काय झालं व तसलं देवीचं इंजेक्शन दिलंय लेकराला. काल पण दोन दिले होते ना, आज पण एक दिलंय. त्यामुळं राजूनं पण काय खाल्लं का नाही काय माहिती बरं का. आम्हाला दिलं होतं, त्यानं काय आणून दिलं होतं. त्यात मायरी पण काय घरी राहत नाही भावा बहिणीनं आईपाशी, मच्छरला येतो. मायरू काय करते, मायरू सुद्धा घरी राहत नाही, येते मायरू. आणि आता किती केलं तर लहान आहे मायरू, मायरू लहान आहे त्यामुळं मायरूला काय एवढं समजत नाही. आता किती आपण हाडीक झिडीक केलं आणि किती काय केलं तर ते बी लेकरूच आहे. ते बाळ रडायला लागला की तुम्हाला सांगते तिचा नुसता असा माशावाने जीव तर पडतोय, काय सांगायचं तुम्हाला. आता त्याला तुम्हाला सांगते बाळाला ताप येणार, कारण इंजेक्शन दिलेत ना, त्यामुळे ते किरकिर करणारच आहे. रात्री पण आपलं हे झालेलंच आहे. रात्री पण तुम्हाला सांगते तरी पण मी दीड वाजता थोडासा डोळा लावलेला होता, डोळा चांगला लागला मला. पण रात्री होती पूनमताई. आज आहे आता ती पिंकीची आजी आली वाटतं. दिवसभर हे दिवसभर तर तुम्हाला सांगते मला विषयच घेऊ दिला नाही बाळानं. दिवसभर लेकराचं तोंड चालू आहे दिवसभर. काय होते तुम्हाला सांगते, काल जलामल्याला नुसतं हीच एवढी एवढसा त्याचा जीव चिमणीवाणी, आणि त्याला खसा खस खसा खस इंजेक्शन. असं नाही त्यालाच नाही बरं का, प्रत्येक लेकराला इंजेक्शन आहे, त्यामुळे लेकराला किती त्रास होतोय.
आता काय भाऊ बहीण आहे का नाही दुसऱ्याच्या लेकरांवरती सुद्धा गोटं उचलतात, तर मला त्यांना सांगायचं बरं का, कसं आहे माहिती आहे का भाऊ बहिणींनो, तुमची लेकरं झाली काय आणि दुसऱ्याची लेकरं काय झाली एक प्रमाणे झाली. तुम्ही आहे ना मोठ्या माणसांना बोलताय बोलू शकता तुम्ही, पण लहान लेकरांना तुम्हाला सांगते त्याला अजून काय माहिती बी नाही, त्याला काय माहिती बी नाही, त्याला काय घेणं देणं नाही, त्याला पण तुम्ही म्हणजे असं काय आहे ते मध्ये असं विनाकारण ठेचते ती आणि बोलते ते, तर ही चुकीचं आहे. भरपूर असं काही पण बोलण्याचा प्रयत्न करते ती. राहिला विषय व्हिडिओचा, आता काय यांचं जे म्हणणं आहे ना व्हिडिओसाठी व्हिडिओसाठी डॉलरसाठी डॉलरसाठी, अरे एखादा गरीब माणूस जर व्हिडिओ बनवून कमवत असेल चार पैसे तर काय हरकत आहे. तुम्हाला जर कुठेतरी चुकीचं वाटतंय ना, कुठेतरी तुम्हाला नाही योग्य वाटत, तर तुम्ही नका ना म्हणजे असं त्रास करून घेऊ नका जीवाला. पण एखाद्याला सध्याची म्हणजे परिस्थिती काय आहे काय नाही, मोठ्यांना तर ब आता मला तर काय म्हणतात की वरच्या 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 ह्यानं जीव लावते, वरच्या वरच्या मनानं जर जीव लावले असतं ना तर माझं एवढं जीवाचं मी हाल करून घेतलं नसतं. तुमच्या माहितीसाठी मी सांगते. सध्याची प सध्या आहे ना मी दवाखान्यामध्ये एकटीच होती सकाळपासून, तुमच्या माहितीसाठी सांगते मी. त्यात मायरी, ती लहान बाळ आणि तुम्हाला सांगते पिंकी, लहान बाळाला डी शिजर झालेल्या बाईला हँडल करणं एवढं सोपं नका स म्हणजे आता कसं आहे माहिती आहे का, त्यांना सोपंच वाटेल, पण माझ्या जीवाला काय त्रास होतो काय नाही माझे मला माहिती आहे. आणि कुणी असं वर्ण वर्ण जर मायाची म्हणजे असं दाखवतं ना माणूस, ते नुसतं असं बोलून व्यक्त करतं माहिती आहे का. तर त्याला जाऊ द्या, मी जर तुम्हाला वाटतं ना असं वरून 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 असं किंवा काय, पण माझ्या जीवाला माहिती आहे, माझं फक्त एवढंच म्हणणं आहे. तसं स्वामींनी तर आता एवढ्यातनं बाहेर पाडलेलंच आहे, काही दिवस असते तर त्यातून सुद्धा बाहेर नक्कीच पडल. असत्यात वेळ ही प्रत्येकावरच असते, बरोबर आहे काय. डिलिव्हरी म्हणजे बाईचा दुसरा जन्म, आणि त्यात किती त्रास होतो तिला आणि किती त्रास होत नाही ते ज्या त्या जीवाला माहिती असतो, बरोबर आहे का. त्यामुळं मच्छर तर असलं चावतेत आहे ना, अग बाय बाय. चला तर राजू हे पण गेलाय, आलोय म्हणताय कोणतरी.
पिंकीला काय अजून पाणी प्यायला दिलं नाही, काहीच नाही, डॉक्टरांनी सांगितलंच नाही अजून काय. बघू आता डॉक्टर काय सांगतात काय नाही. गेल्यानंतर ना उद्या तिसरा दिवस आहे, तिसऱ्या दिवशी उठून थोडंसं चालायला लावते ती, म्हणजे उठून बसायला लावते ती. ह्या झाडांमुळं ह्याच्यामुळं आणि सगळे डेली मध्ये पेशंट म्हणल्यानंतर ना जरा हेच असणार, मच्छरचं प्रमाण पण जरा जास्तच आहे भावा बहिणींना. चला आता जाते वरती मी, जसं वेळ भेटेल असेल तर व्हिडिओ काढतच राहणार मी. कुणी काही म्हणलं तरी जे माझं काम आहे मी करत राहणार. मी माझ्या का कामात नाही मी हे करू शकत, बरोबर आहे का नाही? कुणी नावं ठेवू किंवा काही करू. चला मग.